महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. आजच्या या मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना, नेतेगणांना आणि नेतेगणांचे स्वागत करतो आणि उपस्थित सगळे आदरणीय बंधू आणि भगिनींनो, तुमचा सगळ्यांचं सुद्धा इकडे स्वागत करतो. तुम्हा सगळ्यांना माझा मानाचा आदराचा जय भीम, जय भीम. जास्त वेळ न घेता सर्वप्रथम खूपच आवश्यक असे मुद्दे थोडक्यात मांडतो. सर्वप्रथम सगळ्यांनी ऐकून घ्यावे, समजणं खूप गरजेचं आहे. आपल्याकडे किती दिवस राहिले? पाच दिवस राहिले. किती? आजचा गेला चार. Count down count down begins. तर थ्री टू वनच्या अगोदर महत्वाचे मुद्दे म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला एक प्रश्न उपस्थित करतोय. मित्रांनो, मागील पंच्याहत्तर वर्ष झाली घराणेशाहीचे राजकारण चालले आहे. काय चाललंय? घराणेशाहीचे राजकारण चाललंय. मागील पंच्याहत्तर वर्षापासून जे पण नेते काँग्रेस पक्षाचे असो किंवा बीजेपीचे असो, यांनी आपल्यासोबत काय कशा प्रकारचे अत्याचार केले आहेत आणि आज कुठे आपल्याला आणून सोडलेले आहे, सगळ्यांनी लक्षात घ्यावे. ही निवडणूक सगळ्यात महत्वाची निवडणूक आहे, सगळ्यांना माहिती आहे. घराणेशाहीबद्दल जर आपण विचार करू तर ज्यांचे आज आज आजोबा असतील ते खासदार झाले, त्यांचं चिरंजीव ते आमदार झाले आणि आता त्यांच्या चिरंजीवचे चिरंजीव नातू हे आता नगरसेवक झाले. तर हे बरोबर आहेत काय? घराणेशाही बरोबर आहे काय? घराणेशाही विरुद्ध एक अप्रतिम म्हणजे एक एक्झाम्पल म्हटलं आपण तर ते बहुजनांचे उद्धारकर्ता व कैवारी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब. मित्रांनो, घराणेशाहीचा विरुद्ध लढा लढत असताना आज तुम्ही लक्षात घ्या की महाराष्ट्राचे किती नेते असणार ज्यांनी जे स्वतः खासदार झाले, त्यांचे चिरंजीव आमदार झाले आणि त्यां चिरंजीवचे चिरंजीव म्हणजे नातू हे सुद्धा आता नगरसेवक, त्यांचंही राजकीय आयुष्य चालू झालेलं आहे. पण अशा काळात सुद्धा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचे चिरंजीव सुजात आंबेडकर साहेब, वंचितचा शेर, आज बाळासाहेब आंबेडकर साहेब त्यांना कुठल्याही मतदारसंघातून त्यांना उमेदवारी जाहीर करू शकत करू शकत होते की नाही? पण त्यांनी केली काय? त्यांनी त्याच ऐवजी आज आपला वंचित बहुजन आघाडीचा सगळ्यात ताकदवर मतदारसंघ कुठला? रावेर मतदारसंघ. जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांचे चिरंजीव सुजात आंबेडकर साहेब तिकडनं निवडणूक लढत असते तर नक्कीच तिकडे तहलका झाला असता आणि ते आपली सगळ्यात मजबूत सीट आहे, ते नक्कीच निवडून येणार. तृतीय पंथचे माझी मोठी ताई समीबाताई पाटील हे तिकडनं लढत आहेत.
नक्कीच ते तिकडे रावेर मतदारसंघ गुलाल खेळणार आहे, पण ती उमेदवारी बाळासाहेबांनी शमीभाताई पाटील यांना दिली. नागपूर शहरात या मनुवादी सरकारला पाडण्याकरिता देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सुजात आंबेडकर साहेब सक्षम आहेत की नाही? अरे आंबेडकर नाव म्हटलं, बाळासाहेब म्हटलं की डिस्ट्रॉय करणार आहे. एका क्षणात देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय आयुष्य डिस्ट्रॉय करू शकतात. ते सुजात आंबेडकर साहेबांना इकडे कधी पण उमेदवारी देऊ शकत होते, पण त्यांनी माझ्यासारख्या तुमच्यामधल्या सामान्य कार्यकर्त्याला ही संधी दिली आणि माझी उंची वाढवली. तसेच मित्रांनो, आज आपण दक्षिण पश्चिम मतदारसंघात आहोत. ही आपली वंचित बहुजन आघाडीची सभा आहे आणि नशिबाने इथे लाभले म्हणून सांगतो, या दक्षिण पश्चिम मतदारसंघाचा इतिहास सांगू इच्छितो की आपण या दक्षिण तिकडे आमचे मोठे ताई सत्यभामा लोखंडे ताई लढत आहेत दक्षिण भागात आणि इकडे दक्षिण पश्चिम भागात मी लढतोय. आपण बघा मनुवादी लोक कशा प्रकारचे षडयंत्र करतात. आपण चौदा एप्रिल मनवतो, आपण दसरा साजरा करतो आणि त्याच्यानंतर आपण झोपतो, अशी असणारी आपली आता सध्याची परिस्थिती आहे. ते मान्य करा तुम्ही, आहे, सत्य आहे. आज तुम्ही बघा या लोकांनी कशा प्रकारे डोकं लावलं मनुवाद्यांनी. दक्षिण पश्चिम मतदारसंघाच्या रामेश्वरी ते शताब्दी चौकाच्या भागात या रस्त्याचा लेफ्ट साईडचा भाग हा दक्षिण आणि राईट साईडचा भाग हा हा पश्चिम, म्हणजे दक्षिण पश्चिम, दक्षिणचा काही भाग आणि पश्चिमचा काही भाग मिळून यांनी ही मतदारसंघाची फाळणी केली. का बरं? कारण इकडे S C S T O B C यांची यांची तादाद जास्त आहे आणि इकडे फक्त शेड्यूल कास्ट म्हटलं, बौद्ध समाजाचं फक्त पकडलं तर एकूण अठ्ठ्याण्णव हजार म्हणजे किमान एक लाख लोक इकडे सोबत राहतात. किती? एक लाख लोकांची संख्या जर इकडे एकत्र राहतात आणि मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस हे फक्त आणि फक्त एक लाख नऊ हजार मतांनी निवडून आले. किती लहान गड आहे? एक लाख लोक आपण सोबत राहतो आणि एक लाख नऊ हजार मतं देवेंद्र फडणवीसांनी घेतली आहे. तसेच दुसरं हेही सांगतो की जे दुसरे उमेदवार आहेत ज्यांच्या विरुद्ध मी लढतो आहे ते प्रफुल्ल पाटील, प्रफुल्ल गुडधे पाटील, त्यांचे वडील श्री विनोद गुडधे पाटील हे आर एस एसचे खंदे नेते होते. आज त्यांचे चिरंजीव प्रफुल्ल पाटील हे काँग्रेस पक्षाकरता लढत आहेत. तर तुम्ही समजून घ्या की तुमचं मतदान कुठे दाबला तरी भारतीय जनता पक्षालाच आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपल्या लोकांनी जर एकी दाखवली तर आपण इकडनं हा पुढच्या टप्प्याला आपण हा मतदारसंघ राखीव करून घेऊ. मग येणाऱ्या काळात फक्त आपल्या समाजाला आपली मतं घेऊन यांनी मागील पंच्याहत्तर वर्ष आपली मतं घेऊन ह्यांनी सत्ता भोगलेली आहे. तुम्ही केव्हा सत्ता भोगाल हा प्रश्न उपस्थित होतो. तुम्ही यांच्यासोबत त्यांच्या त्यांच्या खुशीत सामील होऊन तुम्ही गुलाल खेळलेले आहात. कधी स्वतःच्या पक्षासाठी खेळाल की नाही? तो दिवस येणार की नाही? म्हणून ये, ये नक्कीच आला पाहिजे. म्हणून ही क्रांती आता तुम्हाला घडवायची आहे. एक वेळा विश्वास करा स्वतःवर.
आणि विचार करा त्या दिवसाबद्दल की त्या दिवस तो दिवस कसा उगवणार जर आपण इकडं एक लाख लोक सोबत आलो, दक्षिण भागात सत्यभामा लोखंडेताई सोबत आणि या मतदारसंघात माझ्यासोबत जर फक्त बौद्ध समाज एकत्र आला आणि एस सी आणि एस टीने त्यांना पाठिंबा दिला तर आपण सत्ता भोगल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. आणि जर तुम्ही हे करून दाखवलं तर वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष येणारी पुढची पिढी तुम्हाला या पिढीला आठवण ठेवणार, तुमच्या या क्रांतीला आठवण ठेवणार, हा अविस्मरणीय क्षण असू शकतो. मित्रांनो, आज शेवटचं बोलतोय, आज एक लक्षात ठेवा की भारतीय जनता पक्ष या मनुवाद्यांना आपण या पवित्र मातीमधून आपण आवाहन करूया. आता बघा, बहुजनांवर अत्याचार केव्हा बंद होणार हा प्रश्न उपस्थित होतो की नाही? बहुजनांवर सातत्याने पंच्याहत्तर वर्षापासून बहुजनांवर अत्याचार होत आलेले आहेत. आता इतकंच नाही तर तुम्ही तुम्ही का बरं झोपलाय, का बरं थंड झाले? मागील काळात एक जुलैला दीक्षाभूमी दीक्षाभूमीवर अतिक्रमण तसेच विद्रुपीकरणचे प्रकरण चालले, यांचे षडयंत्र चालले की नाही? आणि आता बघा, आपली ती माती त्यांनी गड्डे खोदले, आपली ती पवित्र माती दीक्षाभूमीची कुठं घेऊन गेले जणू कोणालाच माहित नाही. हरपली ना आपली माती, हरपली की नाही? असेच बहुजनांवर अत्याचार याचे प्रकार कमी आहेत काय? कुठे अशी परिस्थिती आहे की अशा असे प्रकार आहेत की अंगातले काटे उठतात. काय झालंय तुम्हाला? शपथ घ्या, माझ्या सोबत शपथ घ्या, येणाऱ्या काळात जर आपल्या दीक्षाभूमीसाठी दीक्षाभूमीवर षडयंत्र केल्या मनुवाद्यांनी तर यांच्या गांडीवर दंड दंड मारल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार चोवीसचे दोन हजार एकोणीसचे निवडणुकी भारतीय जनता पक्षाने धर्माच्या आधारावर लढलेले आहेत. दोन हजार दोन हजार चौदाच्या निवडणूक भारतीय जनता पक्षाने धर्माच्या आधारावर लढल्या. दोन हजार एकोणीसचे निवडणूक भारतीय जनता पक्षाने मंदिराचे राजकारण केले आणि दोन हजार चोवीस आता हे जातीपातीवर आलेले आहेत. मित्रांनो, एवढंच त्यांना पटलं, म्हणजे एवढंच त्यांना पुरत नव्हतं, तर आता यांच्या पोटात एवढं दुखणं झालेलं आहे की आता हे आपल्या आरक्षणावर आले आहेत. आणि सातत्याने बाळासाहेब सांगत असतात की आरक्षण धर्म नाही, आता आरक्षण धोक्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या काळात हे आपली नाही, आता पुढच्या पिढीची लढाई झालेली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला आरक्षण मिळवून दिलेले आहे आणि ही आपली सगळ्यात मोठी धनसंपत्ती आहे आणि याला जपणं हे आपली तुमची माझी नैतिक जिम्मेदारी आहे. ज्या प्रकारे बाळासाहेब सातत्याने सांगत असतात, बाळासाहेबांनी आरक्षण बचाव यात्रा केली, चार हजार किलोमीटर फिरले, सत्तर वर्ष एकाहत्तर वर्षाचे बाळासाहेब किती मेहनत घेत असतात, त्यांनी स्वतःच्या जीवाचं दान केलं तुमच्यासाठी. तुम्ही केव्हा पेटून उठणार? मित्रांनो, वेळ आलेली आहे सत्ता परिवर्तनची, वेळ आली आहे आंबेडकरवादची.
म्हणून येणाऱ्या वीस नोव्हेंबरला बघा, आठवण ठेवा, येणारी पिढी माफ नाही करणार तुम्हाला. म्हणून हा क्षण आहे, बाळासाहेबांनी महाराष्ट्राचं मणिपूर होऊ नये आणि आपलं आरक्षण पुढच्या पिढीसाठी टिकून राहायला पाहिजे यासाठी आरक्षण बचाव यात्रा केली. इतर पक्षाने ठरवून ठेवलेलं आहे, मराठाने ठरवलं आहे की ते कुणबीला वोट नाही देणार, कुणबीने ठरवलं आहे की ते मराठाला मतदान नाही देणार, बौद्ध समाजाने ठरवलं आहे काय, ओबीसीने ठरवलंय का, एसटीने ठरवलंय का? म्हणून सांगतोय, ज्या प्रकारे मागची पिढी मान सन्मानानं जगली, तुम्ही मान सन्मानानं जगले, पुढची पिढी मान सन्मानानं जगली पाहिजे. त्यासाठी आरक्षण राहिलाच पाहिजे, आरक्षण राहिलाच पाहिजे. आरक्षण, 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 आरक्षण. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. येणाऱ्या वीस तारखेला वंचित बहुजन आघाडीचा गॅस सिलेंडर आपण सर्वांना निवडून आणायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्या आरक्षणासाठी, आपल्या अधिकारांसाठी आणि आपल्या भविष्यासाठी. म्हणून लक्षात ठेवा वंचित, ध्यानात ठेवा वंचित, निवडून आणा वंचित, सत्तेत आणा वंचित.